नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरकुल संदर्भातची अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चालू घडीला महाराष्ट्र शासनामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना मित्रांनो राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे लाभार्थी असणार आहेत यांच्यासाठी मित्रांनो ही खास योजना महाराष्ट्र शासनामार्फत राबवली जात आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला अनुदानित स्वरूपात घरकुलाचं वाटप केलं जातं. घर बांधण्यासाठी शासनाकडून आपल्याला एक अनुदानित रक्कम अर्थसहाय्य म्हणून दिली जाते. याच्यामध्ये मित्रांनो भरपूर लाभार्थ्यांना आजपर्यंत फायदा झालेला आहे, भरपूर लाभार्थ्यांनी याच्यामध्ये लाभ घेतलेला आहे. आता मित्रांनो आपल्याला जर याच्यामध्ये लाभ घ्यायचा असेल तर त्या संबंधीची सविस्तर डिटेल तुम्हाला पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शासनामार्फत जो जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता त्या जी आरची सविस्तर डिटेल तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल. व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून तुम्हाला त्या योजनेबद्दलची सविस्तर डिटेल व्यवस्थितरित्या पाहता येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे भरपूर लाभार्थ्यांनी आपल्यापर्यंत येऊन या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्राबद्दलची चौकशी केली. या योजनेला नेमकी कोणती कागदपत्रे लागतील जेणेकरून आम्ही या योजनेमध्ये पात्र ठरू, तर याच संबंधीची सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओत पाहणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती पाहू शकता. चला तर अगदी थोडक्यामध्ये या योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे असणार आहेत याबद्दलची सविस्तर डिटेल घेऊया. मित्रांनो, कागदपत्राचा विषय पाहिला तर सुरुवातीला पाहायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला मी स्क्रीनशॉट देत आहे. सुरुवातीला आहे सक्षम अधिकारी यांनी दिलेले जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे आपण तहसील कार्यालयातून आपल्या स्वतःचा जातीचा दाखला काढणं गरजेचं आहे, कारण की या योजनेसाठी आपला जातीचा दाखला अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं दोन नंबरला पाहू शकता सक्षम अधिकारी यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, म्हणजेच आपल्याला तहसील कार्यालयातून हा उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढून घ्यायचा आहे. तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला आपण या योजनेसाठी जोडायचा आहे. पुढे पाहूया तीन नंबरला आहे ग्रामसभेचा ठराव. आता हा ग्रामसभेचा ठराव जो आहे मित्रांनो आपल्या ग्रामपंचायतीमधून दिला जातो. ज्यावेळेस तुमचं संपूर्ण प्रकरण तयार होईल ते प्रकरण आपल्या ग्रामसेवकांजवळ देऊन त्यांना या ग्रामसभेचा ठराव मंजूर करून घेण्यासंदर्भातची चर्चा करायची आहे आणि हा ठराव त्या ठिकाणी मंजूर करून घेऊन त्या ठरावाची प्रत या प्रकरणाला जोडायची आहे. पुढे येऊया मित्रांनो, पुढे आहे चार नंबरला घरकुलाचा यापूर्वी लाभ न घेतल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र. आता हे मित्रांनो प्रमाणपत्र ग्रामसेवक स्वतः देतील किंवा त्याचा फॉर्मॅट मित्रांनो तुम्ही जो फॉर्म घेताल त्या फॉर्ममध्ये पाठीमागे दिलेला असतो, त्याच्यामुळे बाकीचे डिटेल भरून तुम्ही त्या ठिकाणी ग्रामसेवकांचा सही शिक्का घेऊ शकता. पुढे या मित्रांनो, पुढे आहे पाच नंबरला घरकुलाचा यापूर्वी लाभ न घेतलेले शपथपत्र. आता हे शपथपत्र जे आहे मित्रांनो ते तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती करायचं आहे. काही ठिकाणी मित्रांनो हे शपथपत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती मागत आहेत, तर काही ठिकाणी अगदी साध्या कागदावरती सुद्धा हे शपथपत्र मंजूर करून घेतलं जात आहे.
आता तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या प्रकारचं शपथपत्र अलाव केलं जात आहे याबद्दलची चौकशी करा आणि त्या पद्धतीने ते शपथपत्र तुम्ही त्या ठिकाणी जोडायचं आहे. पुढे पाहू मित्रांनो, सहा नंबरला आहे जागा स्वतःच्या मालकीची असल्याचे नमुना नंबर आठ. आता मित्रांनो हा नमुना नंबर आठ म्हणजे आपल्या घराचा उतारा असेल. आपलं जर गावामध्ये स्वतःचं घर असेल आणि हे घर आपल्या नावावरती असेल, नावावरती असून मित्रांनो हे घरकुल आपलं नावावर असून हे घर आपलं मित्रांनो कच्चं असणं गरजेचं आहे, तरच आपण हा आठचा उतारा या प्रकरणासाठी जोडू शकता. पक्का असेल तर तुम्हाला या घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही, त्याच्यामुळे लक्षात घ्या उतारा जोडताना हा कच्च्या घराचा जोडायचा आहे. पुढे पाहूया मित्रांनो, सात नंबरला आहे कच्चे घर असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही जो फॉर्म भरणार आहे त्या फॉर्मच्या पाठीमागे त्याची प्रत देण्यात येईल, बाकीचे डिटेल भरून ग्रामसेवकांचे त्याच्यावरती सही शिक्का घ्या. त्याच्यानंतर पुढे या मित्रांनो आठ नंबरला आहे रेशन कार्ड झेरॉक्स. आता हे रेशन कार्ड मित्रांनो तुम्हाला कंपल्सरी सर्वांजवळच असते, तुमचे जे रेशन कार्ड असेल त्याची एक झेरॉक्स प्रत तुम्ही या प्रकरणासाठी जोडायची आहे. त्याच्यानंतर पुढे मित्रांनो नऊ नंबरला आहे जागा कच्च्या घराचा फोटो. आता मित्रांनो जागा ज्या ठिकाणी तुम्ही घरकुल बांधणार आहे त्या जागेचा एक फोटो लागेल आणि कच्चं घर ज्या घराच्या बेसवरती तुम्ही पक्क्या घराची मागणी करत आहात तर त्या कच्च्या घराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. म्हणजे जागेचा सेपरेट फोटो आणि कच्च्या घराचा सेपरेट सेपरेट फोटो असे दोन फोटो तुम्हाला या प्रकरणासाठी वेगवेगळे जोडावे लागणार आहेत. त्याच्यानंतर पुढे दहा नंबरला सर्वात शेवटी आधार कार्ड व बँक पासबुक. आता या ठिकाणी मित्रांनो आधार कार्ड जे आहे ते चालू खातं द्यायचं आहे, जेणेकरून पुढं बँकेत पैसे जमा होताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि त्याच्यानंतर पुढं आहे दुसरं आधार कार्ड. आधार कार्ड तर मित्रांनो सर्वांजवळ अवेलेबल असतं, तर या आधार कार्डची एक झेरॉक्स प्रत तुम्ही या प्रकरणासाठी जोडायची आहे. कागद व्यवस्थित समजले असतील या पद्धतीने तुम्ही सविस्तर कागदपत्र जुळवायचे आहेत. याच्यामधील जी सुरुवातीची मित्रांनो कागदपत्रे आहेत एक ते तीन नंबरची, तर ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि ग्रामसभेचा ठराव घरकुलासाठी एक अतिशय अतिशय उपयुक्त अशी ही डॉक्युमेंट आहेत. ही डॉक्युमेंट सर्वात अगोदर आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न करा. जर ही डॉक्युमेंट उपलब्ध होत असतील तरच तुम्ही या घरकुलासाठी फॉर्म भरू शकता, अन्यथा तुम्ही ह्या घरकुलासाठी फॉर्म भरू शकत नाही, कारण की मित्रांनो या कागदाच्या बेसिसवरती घरकुलाची पुढे मंजुरी मिळते. त्यामुळे मित्रांनो या कागदपत्राचा नमुना व्यवस्थित लक्षात ठेवा, कागदपत्रे जुळवा आणि या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर आपले प्रकरण तयार करून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये हे प्रकरण सादर करा. तर मित्रांनो चालू घडीला अतिशय महत्त्वाची अपडेट होती, भरपूर लाभार्थ्यांनी आपल्याला या कागदपत्राबद्दलची चौकशी केली, त्याच्यामुळे ही व्हिडिओ बनवणं गरजेचं होतं. या पद्धतीने आपली कागदपत्रे जुळवून लवकरात लवकर प्रकरण तयार करायचं आहे. चला तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन योजनेसह. तोपर्यंत धन्यवाद.